शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे युवक प्रदेश सचिव विवेक धुमाळे यांनी उद्योग क्षेत्रातील उद्योजकांना एकत्र येण्यासाठी N C P Entrepreneurs Growing Together हे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. युवक राष्ट्रवादी काँग्रेस तसेच उद्योग सेल यांच्या संयुक्त विद्यमाने N C P Entrepreneurs Growing Together हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या बिझनेस नेटवर्किंग मीटिंगला सुमारे पंचेचाळीस युवा उद्योजक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सौ वैशालीताई जवंजाळ पाटील, राज्य सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस महिला विभाग तसेच उद्योग सेलचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री सुभाष मालपाणी, प्रदेश प्रवक्ते माननीय श्री राहुल पोकळे, माजी नगरसेवक माननीय श्री प्रदीप बाबा धुमाळ, श्री विवेक धुमाळे प्रदेश सचिव राष्ट्रवादी काँग्रेस युवक तसेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष उद्योग सेल श्री चैतन्य जोशी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन विवेक धुमाळे प्रदेश सचिव युवक काँग्रेस राष्ट्रवादी यांनी तसेच श्री आनंद बेल्लाद प्रदेश उपाध्यक्ष उद्योग सेल, श्री शेखर कदम पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष उद्योग सेल, श्री भूपेंद्र भोंडवे पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस चिटणीस पश्चिम महाराष्ट्र उद्योग सेल, सौ सुप्रिया फडतरे पुणे पूर्व सरचिटणीस उद्योग सेल आणि श्री अभिजित ओक उपाध्यक्ष पुणे शहर उद्योग सेल यांनी संयुक्तपणे केले. या कार्यक्रमाला उद्योग विभाग प्रदेश उपाध्यक्ष श्री श्रीकांत कदम, प्रदेश उपाध्यक्ष श्री आदित्य सोळंकी, श्रीपाद साकोजी पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस उद्योग विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री उदय कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष श्री सुभाष मालपाणी, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री चैतन्य जोशी तसेच प्रदेश उपाध्यक्ष abhijitapte यांचा सन्मानपत्र देऊन विशेष सत्कार करण्यात आला. एकजुटीने आणि नियोजनबद्ध पद्धतीने पक्षासाठी काय करता येऊ शकते याचे उत्तम उदाहरण म्हणजे आमची टीम आहे, असे उद्गार श्री विवेक धुमाळे यांनी काढले. गेले सलग तीन महिने आम्ही N C P Entrepreneurs Growing टुगेदरच्या या मीटिंग सातत्याने आयोजित करत आहोत आणि उद्योग क्षेत्रातील उद्योजकांसाठी नवनवीन संधींचे दरवाजे उघडत आहोत, असे विवेक धुमाळे यांनी सांगितले. असेच नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.